नमस्कार, Aastha Marathi Recipeमध्ये माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे मनापासून स्वागत. आज आपण खमंग व खुसखुशीत आणि भरपूर असे लेअर सुटलेले दाळबट्टीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे सर्वप्रथम अगोदर आपण डाळ घेतलेली आहे. एक वाटी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. यामध्ये पाव वाटी मुगाची डाळ घेतली आणि पाव वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथे नुसतं तुरीच्या डाळीचंही वरण इथे करू शकता. सर्व डाळी छान अशा आपल्याला एक तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो आपण बारीक चिरून टाकला आहे. सोबत थोडीशी पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण कुकरमध्ये एक तीन ते चार शिट्ट्या घेऊन आपण शिजवून घेणार आहोत. बघा इथे ते झाकण लावून आपल्याला चार शिट्ट्या कुकरच्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून डाळ आपली चांगली शिजली जाईल. बघा इथे आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण आता बट्टीची तयारी करायची आपल्याला. तर यासाठी इथे मी बट्टीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये एक किलो गव्हासाठी आपण दोनशे ग्रॅम मका घेतलेली आहे आणि एक शंभर ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे. सोबत एक दोन चमचे बडीशोप, दोन चमचे धने आणि एक दीड चमचा आपण जिरे टाकून घेतलेला आहे आणि हे गिरणीतून जाडसर दळून आणलेलं आहे. आता इथे आपण पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि चार ते पाच चमचे आपण इथे कडकडीत तेलाचं मोहन टाकून घेतलेलं आहे. सोबत थोडासा ओवा क्रश करून हातावर टाकून घेतलेला आहे. आता हे तेल कडकडीत आहे, यामुळे चमच्याने आपल्याला चांगलं असं पिठाला चोळून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला सोसवेल इथपर्यंत झालं की हाताने आपल्याला हे तेल जे टाकलेलं होतं ते पिठाला चांगलं असं हाताने चोळून घ्यायचं आहे. त्याची मूठ बांधली तर म बांधली गेली पाहिजे अशा पद्धतीचं आपल्याला त्यामध्ये मोहन टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घट्टसर अशी आपल्याला कणिक छान अशी भिजवून घ्यायची आहे. थोडंसं तेलाचा हात लावून एकदा सॉफ्ट असे कणिक आपली तयार करून घेतली की चाकूच्या साहाय्याने तुम्ही पाच किंवा सहा गोळे तयार करून घ्यायचे किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कणकेचे गोळे तयार करून घ्यायचे. आणि ज्या भांड्यात आपल्याला वाफवायचं आहे त्या भांड्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. बघा आता आपण एक उंडा घेतलेला आहे, त्याची छान अशी पोळी लाटून घेतली. खूप जाडसर पण नाही आणि खूप पातळ पण नाही, मीडियम अशी आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आणि याला थोडंसं तेलाचं तुम्ही तेल लावू शकता किंवा तूपही लावू शकता. तर इथे तुपाचं आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याला फोल्ड करायचं आहे आपल्याला. बघा दोन्ही साईडनी कडा आपल्याला दुमडून घ्यायचा आहे. यावर परत आपल्याला थोडंसं तुपाचं किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे पूर्ण व्यवस्थित आणि एकावर एक घडी ठेवायची व्यवस्थित या पद्धतीने. आणि नंतर दोन्ही बाजूनी आपल्याला थोडंसं रोल बनवायचा आहे. तर थोडंसं तेलाचा हात लावून घेतला आहे आणि एक साईडने दुमडत चालायचं आहे अर्ध्यापर्यंत, परत दुसऱ्या साईडने दुमडायचं आहे अर्ध्यापर्यंत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला खूप जास्त याला दाबायचं नाही आहे, फक्त अल्लाद त्याला गोलाकार थोडासा द्यायचा आहे.
तर ह्याच पद्धतीने आपण सर्व गोळे हे म्हणजे बट्टी आपण तयार करून घेणार आहोत. खूप जास्त दाब दिल्यामुळे काय होतील की त्याच्या लेयर्स ह्या दाबल्या जातील व व्यवस्थित अशा आपल्या खुलणार नाही. यासाठी आता सर्व बट्टी आपण तयार करून घेतलेले आहे आणि मी चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहे. आता गॅसवर एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवून उकळायला ठेवलं तर पाण्याला छान अशी उकळी आली, त्यावर चाळण ठेवायची आणि चाळणीवर एक वरतून झाकण ठेवायचे की जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही या पद्धतीने. आणि एक दहा ते बारा मिनटं आपल्याला छान असं वाफून घ्यायचं आहे. बघा एक बारा मिनिटानंतर आपण चेक करायचं आहे. टूथपिक आपण एका बट्टीमध्ये टाकून बघितली तर अगदी क्लीन अशी आली तर आपली ही बट्टी व्यवस्थित शिजली आहे असं समजायचं आहे व थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपला कुकर थंड झालेला आहे. आता डाळ आपण ही तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा विस्करच्या साहाय्याने छान अशी घोटून घ्यायची आहे. घोटून घेतल्यामुळे डाळ आणि टोमॅटो छान असा एकजीव होतो. ज्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ तयार करायची त्या भांड्यामध्ये दोन चमचे तेल घेतले. तेल छान गरम झालं की एक पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. छान मोहरी जिरे तडतडल्यानंतर एक मोठा कांदा आपण बारीक चॉप करून घेतला आहे तो टाकून आपल्याला परतवायचा आहे. तर यामध्ये आपण पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतले. कांदा आपला थोडासा सॉफ्ट होईल व्हायला लागला की यामध्ये एक दोन चमचे आपण लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकून घेतला आहे. दोन लाल सुक्या मिरच्या टाकल्या आहे, पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकून घेतलेली आहे आणि थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे. सगळे मसाले छान असे परतले गेले की यामध्ये आपल्याला जे घोटलेलं डाळ आहे आपण ती टाकून घ्यायची. आणि इथे तुम्ही आवश्यकतेनुसार इथे पाण्याचा वापर करायचा. इथे थोडंसं कोमट पाणीच वापरायचं आहे, गार पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा नाही आहे. तुम्हाला किती सैलसर किंवा घट्टसर हवी यानुसार तुम्ही इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं यामध्ये आणि थोडंसं आंबटसरपणा येण्यासाठी थोडीशी चिंच भिजत घालून त्याचा कोळ तयार करून घेतला तर तो टाकून घेतला आहे. आणि गोडासाठी आपण एक दोन चमचे आपण साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही इथे गुळाचाही वापर करू शकता. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर आपण बारीक चिरलेली टाकून घेतली. डाळीला छान अशी उकळी येऊन द्यायची. एक दोन मिनिटासाठी आपण गॅसवर ठेवायचं आहे की आपली डाळ तयार आहे. बट्टी तळण्यासाठी गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथेच आपलं बट्टी ही पूर्ण अशी थंडही झालेली आहे. तर तुम्ही इथे हवे त्या आकारामध्ये त्याचे लहान किंवा मोठे काप तयार करून घ्यायचे आहे. बट्टी तळताना सुरुवातीला तेल थोडंसं कडक गरम पाहिजे. एकदा बट्टी तेलामध्ये टाकल्यानंतर गॅस मिडियम करायचा व मिडियम गॅसवर आपल्याला ह्या बट्टी तळून घ्यायच्या आहे. म्हणजे त्याच्या लेयर्स ह्या पूर्ण अशा खुलल्या जातील व आतपर्यंत आपली बट्टी ही छान अशी तळली जाईल व कुरकुरीत अशी खमंग आणि खुसखुशीत होईल. ती बघा आपली डाळ तयार झालेली आहे. खूप जास्त घट्ट पण नाही आणि खूप सैलसर पण नाही, अशा पद्धतीने आपली डाळ तयार आहे. इथे बट्टीचा रंगही देखील तुम्ही पाहू शकता अगदी छान असं झालेला आहे आणि प्रत्येक लेयर्स अशा मोकळ्या झालेल्या आहे व्यवस्थित अशा. आता याच पद्धतीने सर्व बट्टी आपण तयार करून घेतली आहे.
इथे तुम्हाला तोडून दाखवत आहे बघा, अगदी मऊसूत आतपर्यंत छान अशी तळली गेलेली आणि खुसखुशीत पण आहे. चवीला तर अप्रतिम अशी ही दाळबट्टी लागते, नक्की ट्राय करा. आता बट्टी चुरून घेतली, मस्त गरमागरम डाळ टाकून घ्यायची, त्यावर थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि सोबत कांदा. आहा, मस्तच. कधीतरी असा बेत हा झालाच पाहिजे नाही का? तर मग कधी करताय तुम्ही दाळबट्टीची रेसिपी? नक्की बनवा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आस्वाद घ्या मस्त अशा गरमागरम दाळबट्टीचा. पण जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. पुन्हा भेटू अशाच पारंपरिक रेसिपीमध्ये. Bye bye.